कंपाडी भंडारा लाव.
हा
अहो कोणी लावा भंडारा, कोणी लावा अष्टगंध, कोणी लावा बुक्का.
खरं.
एका खांबावर कशी रंचली सोन्याची द्वारका.
हो.
हा जुना झाला पट्ट्या तरी वाघ्याचा शिक्का.
वारे पट्टे.
ओहो पास घेऊन गेले मुलकाला तरी गुन्हा वाचून फिक्का.
हा.
मग तो गुन्हा वाचून फिक्का कसा राहते?
कसं राहायचं बरं?
ओहो आता नैला दैला तिच्यावर भळ्याचा हे का तुम्ही वाजवा ठेका.
हो.
ओहो राजा मारतो रंडीला, राजाला मारतो एक्का.
काय बोलतात?
हुकमाची दुरी ते काय ना करी, एक्का पडला फिक्का. पाठवून दिले मुलकाला तरी गुन्हा वाचून फिक्का. ओहो पंचपधारी तुला सांगतो ऐकून घे दाखला. हो हो
अरे डबड्या.
हो ऐकून घे दाखला, पुढे वर्तमान कैसा झाला.
हो ऐकून घे दाखला पुढे वर्तमान कैसा झाला.
ओहो ऐकून घे दाखला, पुढे वर्तमान कैसा झाला.
अरे हो राम हो राया राया हो दाजी.
ओहो जेजुरीच्या वाली आहे चंदनपुरी गाव. ओहो चंदनपुरी राज्य कर गावळ्या धनगरना.
हो चंदनपुरी राजकडे गावळ्या धनगरना.
ओ चंदनपुरी राज्य कर गावळ्या धनगरना.
अरे हो राम हो राया राया हो दाजी.
ओ आठवून दिले आणि चौदाशे केलार. हो हो
हो चौदाशे किल्लार.
हो चौदाशे केलार. हो
हो चौदाशे किल्लार.
हो चौदाशे किल्लार रे राहतो. चौदाशे किल्लार रे राहतो. ओहो चालून आला घरी आज्ञा तुझ्या भारी,
हो तुझ्या घरी.
तुझ्या भारी.
हो पंचपदारी तुला सांगतो ऐकून घे दाखला रे. हो हो अहो पंचपदारी तुला सांगतो आयकुन घे दाखला.
हो ऐकून घे दाखल हा पुढे वर्तमान कैसा झाला.
समाधान शेळके तुरुंगा यांच्याकडून डपलेवाल्याला शंभर रुपये. तुम्हाला काही नाही.
ओहो ऐकून घे दाखला पुढे वर्तमान कैसा झाला.
अहो जेजुरीच्या वाली आहे चंदनपुरी गाव.
अहो चंदनपुरी राज्य करे गावळ्या धनगर.
अहो हा घेऊन विरुद्ध करून घेऊन आला घरी.
अहो घेऊन आला घरी आज्ञा तुझ्या भा
भारी
मग लावतो तुम्हाला फोन.
पन्नास वाट
भरला चिकटे पन्नास रुपये बक्षीस
चिल्लर नाहीत ना आमचं.
मी जी व्हिडिओ करणार ना खाली आवतो पैसे मग लावत ना. ठेवा फोन आता.
म्हणून त्या बोकड्याला तो धनगर दादा कशी आज्ञा देते बरं सांगितलं पाहिजे.
कशी देते. हा ओहो लहान थोर होता बोकड्या, त्याने घेतलं रे वचन.
त्याने घेतलं रे वचन.
लहान थोर होता बोकड्या, त्याने घेतलं रे वचन. घेतलं रे वचन रे रानातो जातो मेंढर घेऊन.
जातो
ओ जाई मध्ये रे वाघ निघाला वनी जाऊ नको, ओ वनी जाऊ नको.
जाऊ नको रे चारल्या विना येऊ नको. हो वनी जाऊ नको रे चारल्या विना येऊ नको. हो पंचपधारी तुला सांगतो ऐकून घे दाखला. हो हो ऐकून घे दाखला. हो हो घे दाखला पुढे वर्तमान कैसा झाला. हो ऐकून घे दाखला पुढे वर्तमान कैसा झाला. अहो लहान तोर होता भोकड्या, त्याने घेतलं वचन.
अहो घेतलं वचन जात म्हणे रानात मेंढर घेऊन.
अहो जाई मध्ये रे वाघ निघला वनी जाऊ नको.
अहो आणि जाऊ नको चालल्या विना येऊ नको.
हो हा
म्हणून तो धनगर दादाचा बोकडाला सांगत होता, म्हणे गळ्या त्या रानात चरायला जाशील तर म्हणे जास्त अंदर जाऊ नको म्हणे, त्या रानात आहे म्हणे वाघ, तुझा म्हणे काटा काटावर चरून वापस ये.
काय सांगते? हा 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 अंदर घुसू नको.
बोकड्याची जात भाऊ ते ऐकते का?
हा नाही,
जसं जसं चांगला हिरवा चारा दिसील तसा अंदर घुसत जाते.
जरा अंदर जाते. हा काय होते?
म्हणून पुढे काय होते बरं? हा हा हा.
ओहो दोन पाय खाली दोन पाय ठेवले जाईवर. हो ठेवले जाईवर. हो हो जाईच्या अंदर बसलेला होता. जाईच्या अंदर बसलेला होता. हो मल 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 तारा खातो पोटाच्या गण. हो हो पोटाच्या गण. हो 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 रोज काय लागतात तुझ्यासारखे. हो रोज काय लागतात तुझ्यासारखे. आहे रे सिंहाचा मामा, ओहो मामा, मीच आहे रे सिंहाचा मामा, ओहो मामा.
हो लावला
हो. लागला कसा रूप.
अहो दोन पाय खाली दोन पाय ठेवले जाईवर.
अहो जाईच्या अंदर बसलेला होता म्हणे होता तो वाघ.
अहो मलमल मलमल चारा खातो पोटाच्या गण.
अहो रोज काय लागतात म्हणे मले तुझ्यासारखे दोन चार वाघ.
मीच आहे म्हणे सिंहाचा मामा.
आज कसं म्हणजे रोज लय अवघड.
हा हा
आणि ऐकलं का मी त्या बोकड्याले पहिलं सांगितलं होतं की जास्त अंदर जाऊ नको म्हणे गड्या, वाघ आहे.
हा हा जाईत वाघ आहे, ऐकत नाही.
पण तो बोकड्या अंदर गेला, जसा चारा खात राहिला त्या झाडावरचं पुरं छत्र खाल्लं, वरचा पाला खाल्ला, छत्र पडलं आणि त्या जायच्या छत्रातून खालून त्या वाघाला बोकड्या दिसला.
हा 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 हा
म्हणून तो वाघ दादा काय म्हणते, अरे मी हाय म्हणे गळा त्या सिंहाचा मामा,
काय म्हणते? आणि ते ते लावला छेद.
कसं रूप दिसलं ग. विठ्ठल शेळके यांच्याकडे शंभर रुपये बक्षीस.